नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक. 1,55,000 रुपये किमतीची तीन रिव्हॉल्वर व 10 जिवंत काडतुसे जप्त. दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील अमोल विलास खरात, वय 29, हा बेकायदेशीररित्या अग्निशस्त्रे कब्जात बाळगलेला असून खरात हा विटा ते मायणी रस्त्यावरील घानवड गावातील भाग्यनगर फाट्याजवळ रिव्हॉल्वर विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती समजल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने सापळा रचून अमोल खरात याला बेड्या ठोकल्या असून खरात याच्याकडून 1,50,000 रुपये किमतीचे लोखंडी धातूचे रिव्हॉल्वर, देशी बनावटीचे तीन पिस्टल मॅगझिनसह 5,000 रुपये किमतीचे 10 जिवंत राऊंड असा एकूण 1,55,000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 3 शनिवार रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील police head constable Biroba Narale यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा अग्निशस्त्रे कब्जात बाळगलेला असून तो विटा ते मायणी रस्त्यावरील घानवड गावातील भाग्यनगर फाट्याजवळ रिव्हॉल्वर विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे विटा ते मायणी रस्त्यावरील घानवड गावातील भाग्यनगर फाटा परिसरात निगराणी करीत असताना पाठीला सॅक अडकविलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याची अधिक विचारपूस केली असता अमोल खरात याची अंगझडती घेऊन त्याच्याकडे असलेल्या सॅकमध्ये तीन देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह आणि 10 जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगणे याबाबत त्याच्याकडे परवाना आहे का विचारणा केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले. तातडीने सदरची अग्निशस्त्रे व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपीविरुद्ध police head constable Biroba Narale यांनी विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय अग्निशस्त्र अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर अवैध अग्निशस्त्रे बाळगलेबाबतचा गुन्हा दाखल असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पुढील तपास विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.